नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर Gajanan Girhe, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. यापूर्वी आपण गव्हाचं काड कशा रीतीनं जमिनीत सडवायचं या संबंधी रोटर करतानाचा एक व्हिडिओ टाकला होता. आज जवळपास पाच ते सात दिवसानंतर रोटर केलेली माती पाऊस पडल्यामुळे दबली आणि त्यामुळे ट्रॅक्टरचे जे काही चाकं फिरतात किंवा ग्रीप नसते तर ती आता यायला लागली आणि आज आपण याची नागाटी करत आहोत. तर बघूया हे काड कसं जमिनीत दबतंय. ही आपली तशी माळरानाची जमीन, याला दगडं वगैरे भरपूर आहेत. यामध्ये हे आपण गव्हाचं काड रोटर करून टाकलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी बारीक झालं, काही ठिकाणी इतीत काड्या आहेत. तर ह्या सर्व जमिनीत कुजवल्या तर निश्चितच बऱ्याच मोठ्या प्रमाणात सेंद्रिय कर्ब तयार होईल. आणि जर पूर्ण कुजल्या नाही तर थोडंसं नायट्रोजनचं उत्सर्जन जास्त होईल, परंतु तोपर्यंत नक्कीच कुजणार. आणि यावर्षी पावसाळा थोडासा लवकर आहे, त्यामुळे एक पाणी जरी पडला लवकर तर काड निश्चित लवकर सडेल. तर याची आता ही या ठिकाणी अशी नागाटी चालू आहे. नागाटी केल्यानंतर आपण पाहू शकता जवळपास आता हा नागर लागलेला आहे. जमीन थोडीशी कडक आहे, तरी पण एक ते दीड फुटाचा एक सव्वा फुटापर्यंत नागर लागतो आहे. आणि हे अशा रीतीने तर हे काड आत्ताच आपल्याला जमिनीत कुठे दिसत नाही, पूर्णपणे गाडल्या जात आहे. आणि जवळपास आता हा आजची तारीख आहे अठरा एप्रिल, तर अठरा एप्रिलपासून अठरा मे आणि जूनचा आपण दहा तारीख जरी पकडली तर जवळपास चाळीस दिवस या काडाला जमिनीत आपण गा गाडतोय. या चाळीस दिवसात आता थोडीशी जमिनीमध्ये ओल आहे, तर जे काही जीवाणू होतील ते नक्कीच त्याचं विघटन करतील आणि काड बऱ्यापैकी जमिनीत सडेल. यामध्ये कुठलीही बुरशी एवढ्या टेम्परेचरमध्ये तरी तयार होणार नाही. आणि याचं एक प्रकारे आपण जो काही गव्हाचं काड पेटून प्रदूषण करतो आणि जमिनीतील करोडो अब्जावधी जीवाणू त्या टेम्परेचरमुळं मरतात आणि परत त्या ठिकाणी थोडंसं ज्या ठिकाणी आपण जास्त प्रमाणात जर हीट झाली तर त्या ठिकाणी काहीच येत नाही, परंतु आपलं हे मोठं क्षेत्र असतं त्यामुळं जमिनीचं टेम्परेचर तेवढं वाढत नाही आणि आपलं पीक थोड्याफार प्रमाणात येते. पण अशा प्रकारे जर गव्हाचं काड आपण जमिनीत दाबलं तर निश्चितच याचा फायदा होतो. मागील चार वर्षापासून आपण हे गव्हाचं काड, तुरी, कपाशी हे सर्व जमिनीमध्येच सडवत आहोत, तर निश्चितच त्याचा फायदा होत आहे. जमीन ही बघू शकता मुरमाड आहे, पण यामध्ये चांगल्यापैकी उत्पादन आता होत आहे.
धन्यवाद. आपण आपल्या गव्हाच्या काडाचे काय करता हे कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपले जर काही सजेशन्स असतील तर ते कॉमेंटमध्ये द्या.